नमस्कार, आज आपण आयुष्यमान कार्ड आपल्या मोबाईलवरून कसं काढायचं ते बघणार आहोत. सर्वप्रथम प्लेस्टोरवर जायचं आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे आयुष्यमान ॲप. नंतर इथून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. माझ्यात पहिलेच इन्स्टॉल आहे म्हणून अपडेट आलेलं आहे. नंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर लॉग इन करा. नंतर इथे कॅप्चर टाका. नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्याच्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर OTP येईल. ते OTP इथे टाईप करून घ्यायचा. नंतर पुन्हा कॅप्चर टाकून घ्यायचा. कॅप्चर टाकल्याच्यानंतर खाली लॉग इन म्हणून येईल, लॉग इन करायचं. नंतर स्कीम निवडायची. नंतर स्टेट निवडायचं. स्टेट निवडल्याच्यानंतर सब स्कीम म्हणून येईल. त्याच्यातनी सर्वात खाली PMJY. नंतर इथून आपल्याला सर्च कशानं करायचं, आधार कार्ड किंवा फॅमिली ID ते सिलेक्ट करा. नंतर डिस्ट्रिक्ट निवडायचं. नंतर आधार नंबर टाकून घ्यायचा. नंतर कॅप्चर कोड टाकायचा. नंतर खाली सर्च म्हणून वर क्लिक करायचं. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्या फॅमिलीमधली सगळी डिटेल दिसेल. त्यानंतर आपल्याला do eKYCवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून ऑथर ID विचारते, आधार OTPनं करायचं. नंतर व्हेरीफायवर करायचं. नंतर स्क्रोल करून सर्वात खाली नंतर डिक्लेरेशनच्या डब्यात क्लिक करून अलाव करायचं. अलाव केल्याच्यानंतर आपल्या आधारसोबत जो नंबर लिंक आहे त्याच्यावर OTP येईल, तो OTP टाकून घ्यायचा. आणि आपण जे आयुष्मानवर जो मोबाईल नंबर दिला त्याच्यावर एक OTP येईल, दोन OTP येतील, दोन्ही OTP टाकून घ्यायची. OTP टाकल्याच्यानंतर बॉक्सच्या बाहेर थोडं क्लिक करायचं. ॲटोमॅटिक प्रोसेस your request असं येईल. नंतर you have successfully आल्याच्यानंतर खाली स्क्रोल करायचं. नंतर eKYCचं तुमच्यासमोर ऑप्शन येईल. त्यानंतर आधार OTP किंवा मग फिंगरप्रिंट किंवा मग फेस ऑथॉरिटी याच्यातून कोणतंही सिलेक्ट करू शकता. मी आधार OTPवर करत आहे. नंतर खाली व्हेरीफायवर क्लिक करायचं.
नंतर पुन्हा याच्यासारखं स्क्रोल करून खाली डिक्लरेशनमध्ये क्लिक करून अलाव करायचं. अलाव केल्याच्यानंतर पुन्हा OTP येतील. आधारसोबतचा OTP आणि NHवाला मेसेज आलेला आहे आपल्या मोबाईलवर, तो OTP टाकून घ्यायचे दोन्ही पण. दोन्ही OTP टाकल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. नंतर सर्वप्रथम आपल्याला बेनिफिशरीचा फोटो घ्यायचा आहे, लाईव्ह फोटो. नंतर कॅप्चर केल्याच्यानंतर खाली यायचं आहे.
मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर येसवर क्लिक करा, नाही तर नो करा.
कुटुंब प्रमुख असे आपलं नातं, मुलगा आहे मुलगी आहे ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर जन्मतारीख निवडायची आहे. पिनकोड टाकून घ्यायचा आहे आपल्या एरियाचा. नंतर खाली यायचं आहे.
नंतर जिल्हा निवडून घ्यायचा आहे.
आपण शहरात राहतो की खेड्यात राहतो ती आहे. खेड्यात राहत असेल तर रुरल, शहरात राहत असेल अर्बन. सब डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे, म्हणजे तालुका. तालुका टाकल्याच्या नंतर गाव निवडायचं आहे व्हिलेजमध्ये. नंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. माहिती चेक करून घ्यायची. नंतर सबमिटवरती क्लिक करायचं. त्यानंतर eKYC complete असं एक ऑप्शन येईल. ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर पुन्हा आपलं पेज रिफ्रेश होईल. नंतर कॅप्चर टाकून घ्यायचा, प्रोसीडवर क्लिक करायचं. नंतर आपल्यावर मेसेज येईल अप्रूव्ह म्हणून. नंतर कॅप्चर टाकून घ्यायचा. पुन्हा एकदा कॅप्चर येईल, तो पण टाकून घ्यायचा. नंतर सर्च करून घ्यायचं. सर्च केल्याच्यानंतर खाली स्क्रोल केल्याच्यानंतर आपल्याला आपल्या फॅमिलीमधले सर्व डिटेल दिसेल. हे बघा, इथे अप्रूव्ह म्हणून आलं. त्यानंतर थोड्याच वेळात डाउनलोड म्हणून येईल.
डाउनलोड कार्डवरती क्लिक करायचं. नंतर थोड्याच वेळात आपल्यासमोर असं एक पेज ओपन होईल. त्यामधून ज्याचा आपल्याला डाउनलोड करायचं त्याच्यावर क्लिक करून खाली डाउनलोडवरती क्लिक करून आपलं कार्ड डाउनलोड झालेलं आहे.